दादा लवकर. निकेश देवलाटकर मॅन फ्रॉम अलिबाग संपूर्ण एनपीएल साठी पाचशे रुपयाचे पारितोषिक. सगळ्यांनी त्यांच्यासाठी टाळ्या होऊन जाऊ देत एकदा. असंच सर्व लोकांनी आपल्या चांगल्या एनपीएल साठी योगदान दिलं त्याबद्दल तुमचं धन्यवाद निकेश देवलाटकर, thank you आम्हाला सपोर्ट केल्याबद्दल.
युट्यूबला, युट्यूबला,
असेच सपोर्ट करत राहा. साजन वाडकर यांसाठी चॅलेंज आहे मंगेश बोडवलकर यांच्याकडून. तीन विकेट काढल्यास तर पाचशे रुपये पारितोषिक आहे. साजनचा पहिला मारा, बाउंड्री.
ए यशा टॅप कर.
हर्षद प्रभुलकर फॉर्म मध्ये खेळत आहेत सध्या, खतरनाक अशी फलंदाजी. तसेच साजन वाडकर थोडे निराश आहेत कारण पहिल्याच बॉलला बाउंड्री बसलेली आहे.
ए हर्षद यार तूच आहेस तो गे.
पुढचा चेंडू निर्धाव चेंडू. हर्षद प्रभुलकरला काहीसा बॉल समजलेला नाही. पुढचा चेंडू एक नंबर मारलेला आहे. खतरनाक अशी फलंदाजी करतोय तो हर्षद प्रभुलकर. या प्लेअरसाठी खरंच एकदा टाळ्या होऊन जाऊ देत, कारण एवढ्या प्रेशर मध्ये खेळणं कठीण असतं.
युट्यूबला आहे, युट्यूबला,
तसंच पुढचा पुढचा मारा करतोय साजन वाडकर. काहीसा ना समजलेला बॉल, वाईड बॉल. सर्व सर्व प्रेक्षकांनी खाली बसून घ्या या साईडच्या. एक मिनिट एक मिनिट अंपायर एक मिनिट. श्लोक खाली बस.
युट्यूबवर मॅच लाईव्ह म्हणून सांग.
पारस एक मिनिट एक मिनिट. सर्व या साईडच्या सुयोगदा सुयोगदा सर्वांनी खाली बसा. हा चालू करा अंपायर, चालू करा. पुढचा चेंडू घेऊन येतोय तो परत एकदा कटचा बादशाह साजन वाडकर. तसेच फलंदाजीचा बादशाह आणि ही विकेट काहीसा ना समजलेला बॉल हर्षद याला. संचित गगनात संचितचा आनंद गगनात मावना असा संचित वाडकर. निजलेवाडीचा उगवता तारा Aryan Wadkar, jersey number zero eight I think सध्या ग्राउंड मध्ये येतोय. तसेच आमचा चमचमकता तारा हर्षद प्रभुलकर सध्या विकेट पावलाय. चेंडू काढला पाहिजे, ओव्हर झाले तर सांगितलं जाईल.
अरे निखिल वाडकर.
चार चेंडू चार चेंडू चार चेंडू अंपायर चार चेंडू.
ए बाळाचा विकेट नको टाकू रे.
युट्यूबवर, युट्यूबला लाईव्ह दिसेल, युट्यूबला.
चार बॉल चार.
कोणाच हर्षद हर्षद खोलायला सांगतो, खोलून खोल बघ आणि लगेच.
एक विकेट काढले, आणखी जर दोन विकेट काढल्या साजन वाडकर याने साजन वाडकर याने तर पाचशे रुपये मिळण्यात येतील साजन वाडकर.
हर्षद हर्षद लॉक खोल, लॉक खोलून बघ.
वाईट चेंडू, वाईट चेंडू. पुढचा चेंडू हा शिव वाडकर साठी. बघूया काय होतोय. एक रन.
आणला आणला काय?
नाही, त्याला नाही माहिती पासवर्ड.
मग त्याच्याकडे हर्षद करतो, हर्षद तिकडे हर्षदचा फोन आहे तो.
काहीसा नाखुश सुयोग वाडकर.
हे भूषण दा,
पुढचा चेंडू साजन वाडकर कटचा
हे पारस,
तुझा तुझा हर्षद कडे खोलून बघ.
बादशाह.
हे पारस, बॉल घे त्याच्याकडनं. मोबाईल हर्षदाचा, मोबाईल मोबाईल
खतरनाक अशी किपिंग केलेली आहे ऋत्विक वाडकर याने.
हर्षदाचा मोबाईल घे.
वाईट बॉल.
अरे त्याच्याकडे बघ, भूषणदाकडं.
संघाची धावसंख्या होती ती बारा.
हर्षदाकडनं खोलून माग. हे हर्षदाकडनं खोलून माग.
किपिंग मिस झालेली आहे, बॉल बीट झालेला आहे. बघूया काय होतंय. काराबशी किपिंग करतोय तो ऋत्विक वाडकर. कायसा ना समजलेला बॉल ऋत्विकला. हातात बॉल वाटण आमच्या भावाच्या.
यशदा वन मॅन शो.
मला तिन्ही टाका.
संघाची धावसंख्या होती ती
ए तिन्ही ओव्हर खेळ तू.
बारा.
त्याच्यावर युट्यूब
लास्ट बॉल लावतो, रन काढ धाव. त्याला इशाऱ्यान सांग.
अजूनही मॅच संपली नाही, तीच मॅच आहे आटाटटीची.
तीन ओव्हर वन मॅन शो.
परत एकदा खतरनाक असे बॅट्समॅन आपल्या निडळवाडीच्या मैदानात उतरलेले आहेत.
फिरव
यश वाडकर मागच्या मॅच मध्ये अत्यंत खतरनाक असा परफॉर्मन्स दिला होता तो यश वाडकर.
बारा बारा.
आणि यश वाडकर यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत.
सांग त्याला तुला येऊन.
ए डोला ए डोला युट्यूबला ये.
संघाची धावसंख्या होती ती बारा.
ब्लॉगिंग आहे.
थांब थांब
हम्म.
आरमान वाडकरचं आगमन झालेलं आहे आपल्या या ग्राउंड वरती.
आधी थांब थांब जरा. कशाला
यशदा सहा बॉल सहा नो टाकतोय, वन मॅन शो.
लाव दिस ना तेच ना
खेळतो बरोबर खेळतोय.
मग तेच ना बोलव तिला. जा बोलव गाडीवर ना घेऊन ये जा. मग जा घेऊन ये जा. राहू दे. बाबूला दे, बाबूला बोलव, बाबूला बोलव.
कमेंट बघा ती सचिन वाडकर कमेंट करतो.
बाबू आहे बा, बाबू बाबू आहे ना, बाबूला बोलव, बाबूला घेऊन ये.
लाईव्ह पुढचा चेंडू घेऊन येतोय डबल मेंढी डबल एक्का अमन वाडकर. तसेच त्याला मारा करायला यश वाडकर. ऐसा ना समजलेला बॉल, वाईट चेंडू.
Wide ball, wide ball, wide ball.
ए असू दे रे, पुढचा बॉल चौकार आहे.
यश वाडकर काहीसे निराशेत, परंतु परत एकदा ताजे झालेत यश वाडकर आपल्या संघासाठी.
ए बाउंड्री
बघूया आपल्या संघ विजय करून देतात का यश वाडकर.
खतरनाक अशी गोलंदाजी करतोय तो अमन. काय शॉट मारलाय, परंतु निर्धाव चेंडू. अशा प्रकारे यशला थोडासा नाराज करतोय. थोडासा चेंडू घेऊन येतो Aman Wadkar, man from Nayari. Double Mendi double एक्का. काय शॉट खेळलाय, परंतु निर्धाव चेंडू. परत एकदा दोन चेंडू तेरा धावा.
मारणार आहे ढोल्या, क्रॉस पण बाउंड्री आहे.
बॉल नाही उडत आहे. ए बॉल उडत नाही,
मी देतो तुला बॅट नवीन.
बॉल उडतच नाही.
क्रॉस पण मार, सगळे समोर मारायला गेला.
होता चेंडू हा यश वाडकर साठी.
नो टाकतोय.
बघूया काय होतंय. काय शॉट खेळलाय. या शॉट साठी एकदा टाळ्या होऊन जाऊ देत. खतरनाक असा शॉट खेळलाय आपल्या संघासाठी.
दुसरा घे, दुसरा घे, चल हे घे.
काय खेळी खेळतो यश वाडकर. तीन बॉल सतरा, संघाची धावसंख्या सतरा. आता आहे साजन वाडकर याच्या टीमला खतरा, कारण टीमचा स्कोर झाला आहे सतरा.
हा ना बसेल बाबा. ए नवीन नको, उठतच नाही नवीन बॉल.
नाही, नवीन बॉल उठतोय.
पुढचा चेंडू अमन याचा यश वाडकर याला.
त्याचा फाटला नाही तुला.
आगे का बॉल डालने वाला है अमन वाडकर यश वाडकर के लिए. देखते क्या होता है मैच में. मैच थोड़ी मनोरंजक है, इसीलिए क्या शॉट मारा है यश वाडकर ने.
ए ढोल्या, ए ढोल्या, क्रॉसच मार, समोर लांब पडतोय. काय? लाईव्ह आहे बघ.
दोन्ही घे, दोन्ही घे.
क्रॉस मार फटके. युट्यूबला लाईव्ह.
संघाची धावसंख्या होते ती. पुढचा चेंडू नो चेंडू.
काय रे बा,
साजन वाडकर कायसे चिडलेले आहे आपल्या अमन वरती. डबल भेंडी डबल एक्का कायसे कान मंत्र देताना आपल्याला दिसतोय.
एक विकेट गेली, तो डबा तुमचा गेला. कसा काय डबा वाजवला तो गेला की काय?
पुढचा चेंडू, पुढचा संघाची धावसंख्या होते ती चार बॉल तेवीस.
लो सोडू नकोस रे.
खतरनाक अशी फलंदाजी करतोय आपल्या संघासाठी
घे घे घे, चल दुसरा बॉल घे.
ए ढोल्या, क्रॉसच मार.
यश वाडकर.
ए
काय खेळी खेळला आपल्या संघासाठी.
ए ढोल्या, क्रॉस बाउंड्री घे, क्रॉस बाउंड्री.
भले ही डिसिजन काही पण येऊ द्या, परंतु मी माझा गेम ठेवणार अशा अनुषंगाने खेळत आहे तो यश वाडकर.
संगे ए ढोल्या, ए ए ढोल्या,
आरामात होईल.
एक्क्याऐंशी की ब्याऐंशी मारले.
बारा बॉल एकावन्न धावांची आवश्यकता आहे. बारा बॉल एकावन्न धावांची आवश्यकता रायझिंग स्टार या संघाला. बघूया रायझिंग स्टारचे स्ट्राईक बॅट्समॅन सुयोग वाडकर आपल्या संघासाठी काय करतायत, तसेच नॉन स्ट्रायकर यश वाडकर आपल्या संघासाठी आतापर्यंत जेवढे चांगले योगदान दिलंय तेवढे चांगले योगदान देतायत का?
मॅच तुम्ही किती सांगितलं? दोन. दोघांचा एवढं कसं काय?
भूषण झिरो, तो गंधर्व झिरो.
संघाची धावसंख्या होती ती एकतीस.
आणि
बालून शेवटला मारला येऊन थोडेसे.
हॅलो.
बालून सांगतो ना जरा लाईव्ह करतो.
हा हा, कोणला गेलं? हा बाबूलाल.
पुढचा चेंडू घेऊन येते कटचा बादशाह साजन वाडकर सुयोग याला. सुयोग वाडकर बघूया आपल्या संघासाठी काय करतोय. पुढचा चेंडू कायसा ना समजलेला चेंडू आणि ही विकेट. आर्यन वाडकर उगवता तारा, मॅन फ्रॉम नडळवाडी. बघूया आपल्या संघासाठी काय करतोय, किती प्रकार चांगल्या प्रकार खेळी खेळतो आपल्या संघासाठी. थोडासा नाराज आहे तो यश वाडकर आपल्या संघाची थोडीशी वर्तवणूक बघताना. पुढचा चेंडू आणि नो बॉल. पंचांचा निर्णय नो चेंडू.
ए बे जागर थांब ना ए राहा जागर राहा पाठी अजून.
खतरनाक अशी गोलंदाजी करतोय तो साजन वाडकर. त्याला मात द्यायला आलाय तो आर्यन वाडकर. बघू आपल्या संघाला विजयी करून देतोय का. खतरनाक असा शॉट, परंतु परत जावं लागतंय ते आर्यन वाडकरला. कासा निराशेत परत जावं लागतंय आर्यन आर्यन वाडकर याला. आता वेळ आली ती आदित्यला आपल्या संघाला विजयी करून दाखवण्याची. बघूया आदित्य वाडकर आपल्या संघाला विजयी करून देतायत का. उत्कृष्ट प्रकारची गोलंदाजी करतोय तो साजन. दोन चेंडू बत्तीस धावा. कायसा नाराज झालाय तो यश वाडकर. पुढचा चेंडू हा येतोय आणि खतरनाक अशी ट्राय केला होता, परंतु not out. पंचांचा निर्णय अंतिम राहील. पंच
दोन बॉल साठी रनिंग
निर्धाव चेंडू.
शॉर्ट खेळायच बोललोय त्याला मी. तू प्लेस का खेळतोय? दोन बॉल राहिलेत फक्त, शॉर्ट खेळ ना. तू बोलतोय शॉर्ट खेळ.
तीन चेंडू, सॉरी तीन चेंडू, तीन चेंडू बत्तीस धावा.
इथं अलगद ढकलून पण बाउंड्री आली.
खतरनाक अशी उत्कृष्ट अशी गोलंदाजी करतोय तो साजन आपल्या संघासाठी, आपल्या संघाच्या नावासाठी चांगली खेळी खेळतोय तो साजन वाडकर. असा चांगला शॉट खेळला होता आदित्य वाडकर याने.
काय नाही, अक्कल नाही. पोर पण हत्ती अरे देऊ दे, ते इथं बाउंड्री आहेत ना.
चार चेंडू बत्तीस धावा. काय शॉट खेळलाय, खतरनाक अशी फलंदाजी करतोय तो आदित्य वाडकर. जिंकण्यासाठी पाहिजे ते सात बॉल सेहेचाळीस रनांची आवश्यकता रायझिंग स्टार या टीमला. व्हाईट बॉल आणि विकेट. पाच गडी बाद रायझिंग स्टार या संघाचे. परत एकदा विकेट मिळवली आहे ती साजन वाडकर याने. अत्यंत उत्कृष्ट प्रकारची गोलंदाजी करतोय तो.
ह्या टीमला
सहा बॉल पंचेचाळीस धावा.
त्या काढलेला होता, त्या काढलेला यांचा पाच बॉल
आता यश वाडकर वर खूप प्रेशर आलेला आहे. बघूया यश वाडकर आपल्या संघाला विजयी करून देतोय का. स्ट्राईकला उतरला यश आणि नॉन स्ट्राईकला छोटा खेळाडू म्हणजे पंचेचाळीस रनची आवश्यकता संघाला. यश वाडकर काशे निराशेत दिसतायत. सहा बॉल पंचेचाळीस धावांची आवश्यकता. पुढचा चेंडू घेऊन येतो तुषार वाडकर आपल्या संघासाठी आणि स्ट्राईकला आहे तो यश वाडकर. वाईट चेंडू, पंचांचा निर्णय वाईट चेंडू. पुढचा चेंडू घेऊन येतोय तुषार वाडकर. हा देखील वाईट चेंडू. अत्यंत खतरनाक अशी खेळी खेळतोय तो यश वाडकर आपल्या संघासाठी. एक एक रन वाचवतो आपल्या संघ. खतरनाक अशी गोलंदाजी देखील करतोय तुषार वाडकर आपल्या संघासाठी. पाच चेंडू त्रेचाळीस धावा. काशा नाखुश यश वाडकर, श्रेयश वाडकर.
यॉर्कर त्याचा करून घ्यायचाच नाही, पुढंच जायचं इथं होईल.
पुढचा चेंडू यश वाडकर काशे नाखुश. पुढचा चेंडू तुषार वाडकर यांच्यासाठी आणि यश वाडकर चांगल्या प्रकारची स्पोर्ट्समॅनशिप दाखवताना.
किती संकट येऊ द्या तरी बॅटिंग सोडणार नाही असे बोलणारे यश वाडकर आता पवेलियन मध्ये परत निराशेत जावं लागतंय त्यांना. पुढचा चेंडू खेळायला येत आहेत ते अनुराग वाडकर, म्हणजे बॉलिंगचे बादशाह अनुराग वाडकर पुढचा चेंडू खेळण्यासाठी येत आहेत.
एकटा काय करणार तू? साथीला कोण आहे? एकदा मन खचलं ना की संपला बाजार. बॉलिंगला एवढा कसा स्कोर गेला काय? टॉप झाली असती ना, टॉप झाली असती ना तर ऍक्शन मजा आली.
अशा प्रकारे संघ विजय झालेला आहे तो त्रिमुख बराडी. कॉंग्रॅच्युलेशन साजन वाडकर आणि टीम त्रिमुख बराडी.